नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. यश परगे या चॅनलवर जर आपण कुणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे यश परगे या चॅनलवरीलचे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. यश परगे या चॅनलवर आपण पाचवी स्कॉलरशिपचे सर्व विषय यश परगे या चॅनलवर आहेत. मराठी, बुद्धिमत्ता, गणित, इंग्रजी भाषा विषय हे सर्व विषय यश परगे या चॅनल स्कॉलरशिपचे तुम्हाला भेटतील. तर अवश्य यश परगे या चॅनलला भेट द्या. या ठिकाणी आपण मराठी विषयाची तासिका पाहत आहोत. पाचवी स्कॉलरशिप मराठी जोड शब्द हा घटक या ठिकाणी आपण पाहणार आहोत. मराठीतील काही शब्दांची पुनरावृत्ती होऊन जोड शब्द तयार होतात. उदाहरणार्थ समोरासमोर, लाल लाले लाल, भार भार, भारंभार, हळूहळू, गडगडाट, कडकड, धडधड, फडफड, मुळूमुळू, धाड धाड, कणकण इत्यादी अशा प्रकारचे शब्द जोड शब्द तयार होतात. काही वेळा पहिल्या शब्दाच्या अर्थाचाच शब्द जोडून येतो. पहा उदाहरणार्थ ओढाताण, आसपास. काही वेळा दुसऱ्या शब्दातील फक्त एखादे अक्षर बदलते. उपास तापास. पहा या ठिकाणी उपास आणि ता या ठिकाणी एक अक्षर बदलले. थाट माट, था आणि इथं मा बदललेला आहे. अर्धा मूर्धा, अर्धा मूर्धा, एक एक अक्षर बदललेलं असतं. पहा या ठिकाणी जोड शब्द कसे असतात पहा. अक्कल हुशारी, अंगत पंगत, खर्च वेच, चूपचाप, अघळ पघळ, ऊच नीच, खाडाखोड, चूक भूल अशा प्रकारे जोड शब्द असतात. पाचवी स्कॉलरशिपच्या पुस्तकात भरपूर जोड शब्द आहेत, ते तुम्ही पाठच करून ठेवा. चला या ठिकाणी यावर आधारित प्रश्न परीक्षेमध्ये कसे विचारले जातात ते आपण पाहूयात. सराव प्रश्न. तर पहा, पुढील शब्द पुढील ठळक अक्षरातील शब्दाला जोड शब्द म्हणून जुळणाऱ्या शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवायचे. आपल्याला या ठिकाणी एक शब्द दिलेला आहे, मग त्यावर आधार त्याला जुळणारा त्या अक्षरातील शब्दाला जोड शब्द म्हणून जुळणाऱ्या शब्दाचा पर्याय या ठिकाणी आपल्याला शोधायचा आहे. तर मग आता पहा या ठिकाणी तंटा या शब्दाला जोड शब्द काय? तंटा भांड होईल का? तंटा बखेडा, तंटा भांडण, तंटा खटले. तर मग काय येईल या प्रश्नाचं उत्तर सांगा बरं. ज्यांना ज्यांना येईल त्यांनी याचं चॅटमध्ये उत्तर टाकायचं आहे.
तर पहा या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांचा आलेला आहे त्यांचं खूप खूप स्वागत. तंटा भांड हे जोड शब्द होत नाही, तर तंटा बखेडा, तंटा बखेडा हा जोड शब्द तयार झाला, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येईल. पुढचा असा पहा शब्द व्यापार तोटा, व्यापार नफा, व्यापार उदीम, व्यापार खर्च. तर व्यापार उदीम, व्यापार उदीम हा जोड शब्द आहे, पर्याय क्रमांक तीन. दगा फटका, दगा फटका, दगाबाजी, दगा कचेरी, दगा दावा नाही येणार. मग दगा फटका हा जो आहे जोड शब्द आहे, दगा फटका. पुढचा पहा शब्द पहा, वजन मापे, वजन वेळ, वजन पाणी, वजन उसन वार. काय येईल मग? वजन मापे, वजन मापे जो आहे हा जोड शब्द आहे, पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर येईल. पुढचा शब्द पहा, साज शृंगार, साज शृंगार जोड शब्द लगेच आला पर्याय पहिल्या पर्यायामध्ये, तरी आपल्याला सर्व पर्याय पाहायचे असतात बरं का. साज सुंदर, साज रंग आणि साजबाज, साजबाज, साज शृंगार हा योग्य शब्द आहे, म्हणून साज शृंगार या ठिकाणी येईल. पुढचा शब्द पहा, रंग. या ठिकाणी पहा, आता या ठिकाणी अगोदर जे येणारा शब्द आहे, जुळणारा शब्द या ठिकाणी यायला पाहिजे. रंग बेरंग, प्रेमरंग, राग रंग, थाट रंग येईल का? हम्म बेरंग नाही येणार, तर प्रेमरंग सुद्धा येणार नाही पहा, थाट रंगही नाही येणार, तर राग रंग, राग रंग जो आहे हा जोड शब्द होईल या ठिकाणी, म्हणून राग हा पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. बंध, मग भाऊ बंध आहे की नाही, येईल का? घर बंद, धर बंद, धर बंद, सर बंद, भाऊ बंद. या ठिकाणी भाऊ बंद हा येईल, पर्याय क्रमांक चार. पुढचा पहा, वेल भांडार, वस्तू भांडार, बेल भांडार, शेती भांडार. तर पहा या ठिकाणी वस्तू भांडार हा जुळत नाही पहा, जोड शब्द, तर मग बेल भांडार, बेल भांडार पर्याय क्रमांक तीन मधील हा शब्द या ठिकाणी जुळतोय, जोड शब्द.
नववा प्रश्न पहा. खबर बात, खबर बात जुळतंय ना, खबर बात पर्याय क्रमांक एक. नजर बात, गरज बात आणि मात बात हे शब्द येणार नाहीत, ते चुकीचे पर्याय आहेत. चला पुढचा प्रश्न पहा. राई, आमराई, आमराई, गणराई, हम्म आमराई, गणराई, झाडे राई, रोगराई, आमराई, आमराई, अमराई. तर या आमराई हा सुद्धा नाही जुळत, तर रोगराई हा योग्य करेक्ट शब्द जुळत आहे जोड शब्द म्हणून रोग हा शब्द या ठिकाणी येईल, रोगराई. पुढचा प्रश्न पहा. पुढील प्रश्न प्रकार आता पुढील शब्दापैकी जोड शब्द नसलेल्या शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवायचे आहे आपल्याला. जोड शब्द नसलेला पर्याय या ठिकाणी आपल्याला शोधायचा आहे. प्रश्न व्यवस्थित वाचन केल्यानंतर लक्षात येतं पहा. नसलेला शब्द या ठिकाणी पर्यायातून शोधायचे. सणवार, सगळे सोयरे, हेवा दावा, आदी मानव. तर पहा या ठिकाणी सणवार हे जोड शब्द आहे, सगळे सोयरे जोड शब्द आहे, हेवा दावा हे सुद्धा जोड शब्द आहे. तर मग आदी मानव हा जो आहे जोड शब्द नाहीये या ठिकाणी, म्हणून पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर येईल. कीटक भक्षक, कीटक भक्षक हे वाटते का जोड शब्द? नाही मला तर वाटत बाबा, तरी आपण पाहू. बाप लेक, खर्च वेच, भीड मुक्त. बाप लेक, खर्च वेच, भीड मुक्त हे जोड शब्द आहेत आणि कीटक भक्षक जे आहे हा जोड शब्द नाहीये. पर्याय क्रमांक एक. पहा हावभाव, हावभाव हा जोड शब्द आहे. गडकोट हा सुद्धा जोड शब्दच आहे. संगीत कला हा जोड शब्द नाही आहे. पहा या ठिकाणी संगीत कला हा असता नुसता शब्द आहे. दाग दागिने हा जोड शब्द आहे. दाग दागिने, संगीत कला हा जोड शब्द नाहीये. पर्याय क्रमांक तीन. चौथा पहा फंद फितुरी, प्रवास वर्णन. फंद फितुरी हा जोड शब्द आहे. प्रवास वर्णन हा वाटतोय का? नाहीये, हा जोड शब्द नाही. तरी आपण सर्व पर्याय पाहायचे आहेत. शिक्कामोर्तब हा तर जोड शब्द आहे. बोलभांड हा सुद्धा जोड शब्द आहे. प्रवा प्रवास वर्णन जे आहे हा शब्द आहे उग जोड शब्द नाहीये, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पहा. शिवणकाम, शेती वाडी, शिवणकाम, शेतीवाडी, शिवणकाम.
हे जोड शब्द आहे का? नाही हे जोड शब्द. शिव शेतीवाडी आणि हिंदी सल्ला मसलत हे तिन्ही जे आहे ते जोड शब्द आहेत आणि शिवणकाम हे जे आहे एक नाम आहे, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक एक येईल. पुढचा पहा, ताळतंत्र, रीतिरिवाज. ताळतंत्र हा जोड शब्द आहे, रीतिरिवाज सुद्धा जोड शब्द आहे, पूजा अर्चा हा सुद्धा जोड शब्द आहे बरं का. शहरीकरण, शहरीकरण हा जो जोड शब्द वाटतोय का तुम्हाला कुठं? नाहीये, हा जोड शब्द नाहीये, म्हणून पर्याय क्रमांक चार. चला पुढचा प्रश्न, टक्के टोम टोनपे, टक्के टोनपे हा जोड शब्द आहे. संधी प्रकाश, संधी आणि प्रकाश हा जोड शब्द नाही. गणगोत, कोर्ट कचेरी, संधी प्रकाश हा जोड शब्द नाहीये, पर्याय क्रमांक दोन. पुढचा पहा, क्रियाक्रम हा जोड शब्द आहे. दानधर्म, लग्न कार्य हे जोड शब्द आहेत. तर पाऊल वाट, पाऊल वाट या ठिकाणी जो आहे शब्द जोड शब्द नाही, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न पहा, कामकाज हा जोड शब्द आहे. कामधंदा हा पण जोड शब्द आहे. पोरे बाळे जोड शब्द. गंधकन, गंधकन हे एक नाव आहे, जोड शब्द नाही आहे या ठिकाणी, म्हणून पर्याय क्रमांक चार. जोड जोड शब्द नसलेला पर्याय आपल्याला शोधायचा आहे बरं, शोधत आहोत आपण. ख्याली खुशाली, ख्याली खुशाली जोड शब्द आहे. भूजल पातळी, भूजल पातळी हा जोड शब्द नाहीये, तरी आपण सर्व पाहिजेत. कपडा लत्ता, कपडा लत्ता. अळम टळम, अळम टळम हा जोड शब्द आहे पहा, म्हणून भूजल पातळी हे जे आहे हा जोड शब्द नसून एक शब्द आहे, सा साधा शब्द आहे तो, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येईल. पुढचं पहा, हालचाल, शेतीवाडी, पाऊस पाणी, मनोमनी. हाल चा हाल हवाल, हाल हवाल हा जोड शब्द आहे. शेतीवाडी हा सुद्धा, पाऊस पाणी हा सुद्धा जोड शब्द आहे. मनोमनी हा जोड शब्द नाहीये, मनोमनी हा जोड शब्द नाहीये, म्हणून पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न पहा. पहा पुढील प्रश्न प्रकार, पुढील प्रत्येक वाक्यातील रिकाम्या जागी कोणता शब्द जोडल्यास योग्य जोड शब्द तयार होईल त्या शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पहा या ठिकाणी रिकाम्या जागी योग्य शब्द जोडायचा आहे या ठिकाणी याला आपल्याला मग शब्द जोडल्यानंतर योग्य शब्द जोड जोड शब्द या ठिकाणी तयार होणार आहे. दुष्काळामुळे हे उघडे डॅश डॅश डोंगर पाहून मन एकदम सुन्न झाले आहे. मग पहा याचं उत्तर काय येईल कमेंटमध्ये याचं उत्तर येणं अपेक्षित आहे. वाकडे, बोडके, वैरान की स्मशान, काय येईल याचं उत्तर सांगा बरं. पहा या ठिकाणी दुष्काळामुळे हे उघडे बोडके डोंगर पाहून मन एकदम सुन्न झाले आहे. बोडके पहा या ठिकाणी बोडके हे जे आहे योग्य शब्द येईल. बोडके डोंगर जोड शब्द तयार होईल या ठिकाणी बोडके डोंगर, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पहा. महागाईमुळे गोर डॅश डॅश जनता होरपळून जाते. महागाईमुळे दुबळे नाही येणार, गोमटे, गोर गोमटे, गोर श्रीमंत, गोर गरीब. तर या ठिकाणी गोर गरीब जे आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक चार येईल बरं याचं उत्तर. गोर दुबळे असं येणार नाही, हे जोड शब्द तयार होणार नाही योग्य. गोर गरीब प्रश्न या ठिकाणी पर्याय क्रमांक चार, जनता होरपळून जाते. पुढचा प्रश्न पहा. पोलिसांनी त्या प्रकार प्रकरणाची सर्व पाळे डॅश डॅश शोधून काढली. पोलिसांनी त्या प्रकरणाची सर्व पाळे शोधून काढली. पाळे तपास, पाळे तपास येईल का? हा जोड शब्द होत नाहीये. पाळेमुळे, पाळेमुळे होते ना, पर्याय क्रमांक दोन. पाळे माळे, पाळे आणि डोळे हे पण येत नाहीत, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर आहे. पहा पुढचा प्रश्न. आदिवासी लोक कडे डॅश डॅशतून फिरून अन्नाचा शोध घेतात. आदिवासी लोक कडे डॅश डॅशतून फिरून अन्नाचा शोध घेतात. योग्य पर्याय आपणाला कडे कोट, कडे कोटतून येईल का? कडे कपारी, कडे लोट, कडे किल्ले, काय येईल रे मग याचं उत्तर?
कडे कपारीतून फिरून अन्नाचा शोध घेतात. वाक्याचा अर्थही पूर्ण हो आणि जोड शब्दही योग्य आला पाहिजे, म्हणून या ठिकाणी कडे कपारीतून फिरून अन्नाचा शोध घेतात. पर्याय क्रमांक दोन. चला पुढचा प्रश्न पहा. त्या माळरानावर एक चीट डॅश डॅश ही दिसत नव्हते. चीट पाखरू ही दिसत नव्हते. पहा, चीट पाखरू ही दिसत नव्हते. आहे का पाखरू पर्यायामध्ये? आहे. पहा, पहिलाच पर्याय आहे. चीट पाखरू ही दिसत नव्हते. चीट मीठ ही दिसत नव्हते येणार नाही. चीट पाणी येणार नाही. चीट चपाटी हा जोड शब्द होतच नाहीये, म्हणून चीट पाखरू ही दिसत नव्हते. पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न प्रकार पाहू आता. पहा, पुढील प्रत्येक प्रश्नातील जोड शब्द असणाऱ्या योग्य पर्यायाच्या क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पुढील प्रत्येक प्रश्नातील जोड शब्द असणाऱ्या जोड शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे आणि म्हणजे बाकीचे तीन जे आहेत ते जोड शब्द राहणार नाहीयेत. प्रश्न आधी समजून घ्या आणि मग उत्तर शोधत चला. हाल हवाल, हाल हवाल जोड शब्द असणारा पर्याय या ठिकाणी. हाल हवाल हा जोड शब्द आहे रे, आहे की नाही? हिरवागार, आंतार आंतरजाल, दूरचित्रवाणी हे जोड शब्द नाही आहेत. हाल हवाल जे आहे हा जोड शब्द आहे. पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर येईल. चला पुढचा प्रश्न. संदेश वहन, संदेश वहन हा जोड शब्द नाहीये. कलाकुसर, कलाकुसर, झगमगाट आणि विद्यापीठ. झगमगाट आणि विद्यापीठ हे सुद्धा येणार नाही. संदेशवहनी नाही तर कलाकुसर हा जोड शब्द आहे. पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न पहा. अभिनंदन हा जोड शब्द नाही. दिवसभर हा सुद्धा जोड शब्द नाही. वाडवडील, वाडवडील वाचन करत असताना तर आपल्या लक्षात येतं जोड शब्द कसे आहेत ते काय नाही. वाडवडील हा जोड शब्द आहे. पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. विनाकारण हा जोड शब्द नाहीये. चला पुढचा प्रश्न पहा. संध्याकाळ शब्दकोश, सुवर्णपदक. संध्याकाळ शब्दकोश, सुवर्णपदक हे तर जोड शब्द मला वाटलेच नाही आहेत बरं का. तरी आपण पुढचं पाहू आता. पर्याय क्रमांक चार उरलाय आपला. खाना खुना, खाना खुना, खाना खुना, अरे होते ना जोड शब्द, म्हणून पर्याय क्रमांक चार. पुढचा पहा. गारवेल, गारवेल नाहीये, हा जोड शब्द नाही. कुजबूज, कुजबूज आहे ना, हा जोड शब्द आहे. पर्याय क्रमांक दोन. प्रतिकृती, प्रतिकृती हा नाहीये. मार्गदर्शन हे सुद्धा जोड शब्द नाहीये. पर्याय क्रमांक दोन. कुजबूज हा या गटातील जोड शब्द आहे, कुजबूज. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूयात. ज्या विद्यार्थी नवीन असतील त्यांनी यश प्रज्ञा चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करत चला जास्तीत जास्त. ज्यांना ग्रुपमध्ये ॲड व्हायचं आहे त्यांनी पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ या व्हॉट्सअप नंबरवरती मॅसेज करा व ग्रुपमध्ये ॲड व्हा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज तासिकेचा लाभ घेता येईल. या ठिकाणी आपण थांबूयात, भेटूयात पुढील तासिकेमध्ये. धन्यवाद.